आणि एक महत्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तिचा हप्ता जमा झालेला आहे. लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर, लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत.
3 करोड्सपेक्षा जास्ती झालेली होती आणि 2.63 करोड्सपैकी आपण साधारणपणे 2 कोटी 47 लक्ष महिलांना लाभ देतोय. म्हणजे
लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या माध्यमातून निर्णय झालेला आहे. आदिती तटकरे यांनी डायरेक्ट घोषणा करत लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी दिलेली आहे. पैसे वाटपासाठी अखेर प्रारंभ आता होणार असल्यामुळे सर्व बहिणी खुश देखील झालेल्या आहेत, कारण की आता सरकारच्या माध्यमातून टप्पा वितरित करण्यास सुरुवात होत आहे. पहिला टप्पा आता सरकारने डायरेक्ट जाहीर केलेला आहे. यामध्ये आता जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, कारण की आता सरकार सरकार काय करणार आहे, पहिल्या टप्प्यामध्ये आधी अर्धे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये पैसे वाटप करणार आहे, त्यानंतर उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यात पैसे देणार आहे. मग आता पहिल्या टप्प्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पण सर्वात आधी हे पैसे जमा होतील. आता सर्व काय माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत चला. चॅनलवरती नवीन असाल तर एक महत्त्वाचं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या रोजची रोज नवनवीन अपडेट बघायला मिळतील. तसेच आता प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर चला आता लाडकी बहीण योजनेबाबत सविस्तर बातमी आपण जाणून घेऊयात. तर बघा, या ठिकाणी अखेर आनंदाची बातमी आलेली असून लाडक्या बहिणीला आता चांगला दिलासा मिळतोय. सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता निर्णय झालेला आहे. या ठिकाणी काय सांगितलं आहे तर बघा, पूर्ण पैसे वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातून मान्यता भेटली आहे. लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, नोव्हेंबरचे पैसे मंजूर झालेले आहेत. जेवढा निधी लागणार होता तो आता सरकारपर्यंत जमा झालेला असून आता तेथून डायरेक्ट अधिकाऱ्यांनी आता पैसे वाटपाला काही जिल्ह्यात सुरुवात करण्यासाठी जी आहे ती तयारी केलेली आहे व आता वाटपाचे आदेश एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. तर या ठिकाणी बघा, स्पष्टपणे सांगण्यात येत आहे की आता लाडक्या बहिणीला जास्त दिवस प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाही, कारण यावेळेस लाडक्या बहिणीला पण वाटत नव्हतं की नोव्हेंबरचा हप्ता एवढ्या लवकर सरकार जाहीर करेल, कारण की आता नोव्हेंबर महिना संपत पण आलेला नाही होते, आधीच सरकारने नोव्हेंबरच्या हप्त्याचं मोठं गिफ्ट लाडक्या बहिणीसाठी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत. तर इकडे बघा, आता एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार नोव्हेंबरचे 1500 रुपये तर भेटणारच, मात्र प्रत्येक बहिणीला ज्यांना की लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता भेटलेला आहे त्या बहिणींच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण मिळणार आहेत. मग जर तुम्हाला आता गॅस सिलेंडरचा पण हप्ता पाहिजे असेल तर सरकारने सांगितलेली दोन कामे करावी लागतील, म्हणजे गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये टोटल तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. मग आता नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत ती माहिती तुम्हाला पुढे सांगतो, कारण की आता प्रत्येक बहिणीला हप्ता भेटणार आहे. ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे याआधी मिळत नव्हते त्यांना पण आता सरकारकडून हे पैसे मिळणार आहेत. आता तुम्हाला पण पाहिजे असतील तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे ती दोन कामे जर तुम्ही केली तर तुम्हाला डायरेक्ट गॅस सिलेंडरचा पण 830 रुपयांचा हप्ता इथून पुढे मिळेल व आता नोव्हेंबरचे पण 1500 रुपये पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली दोन कामे तुम्हाला आता 2 दिवसाच्या आत करून घ्यायची आहेत. जर सरकारने सांगितलेली ती दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता भेटणार नाही. नवीन कडक नियम सरकारने आणलेला आहे. मग आता तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता पाहिजे असेल तर तेवढी कामे नक्की करून घ्या, म्हणजे तुमच्या बँक खात्यात नोव्हेंबरचा पण हप्ता लवकरात लवकर जमा होईल. मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्याला नोव्हेंबरच्या हप्त्याचे पैसे व गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील, आता ती माहिती आपण व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. त्यापूर्वी काय करूयात, पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला आता सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला दाखवतो. त्यानंतर कोणती दोन कामे करायची आहेत ती माहिती बघूयात, जेणेकरून तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील व नोव्हेंबरचा पण हप्ता 100% मिळून जाईल. तर चला बघूयात. तर बघा, या ठिकाणी आता स्पष्टपणे माहिती आलेली असून राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. आता 36 जिल्ह्यापैकी 18 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे हप्ते जमा होणार आहेत व 113 तालुक्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता कोणीच काळजी करू नका. तर इकडे लक्ष देऊन बघा, जर या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या खात्यात नोव्हेंबरचे 1500 रुपये म्हणजे 1500, गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे टोटल तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. मग तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण की सरकारचा आता दिलासा देणारा तसा एक मोठा निर्णयच आपल्याला पाहायला मिळत आहे. आता हे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट टाकण्यात येणार आहेत, पूर्णपणे आता वाटप करण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी सर्व लाडक्या बहिणीसाठी बोलू शकतो. आता या ठिकाणी बघा, 1500 व 830 रुपये हे टोटल तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. आता यामधील 1500 नोव्हेंबरचा हप्ता आहे, 830 रुपये गॅस सिलेंडरचा हप्ता आहे. मात्र हे पैसे आता तुम्हाला सहजासहजी मिळणार नसून तुम्हाला सरकारने सांगितलेली काही दोन कामे करायची आहेत तरच नोव्हेंबरचा हप्ता पण यावेळेस येणार आहे. कारण नवीन नियम सरकारने आता आणलेला आहे. सरकारने खूप दिवसापूर्वी सांगितलं होतं की ती कामे केली तरच तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता भेटेल. मग आता तुम्हाला पण नोव्हेंबरचा हप्ता पाहिजे असेल तर हे काम करावंच लागणार आहे. मग ते कोणतं काम करायचं आहे ती माहिती पण याच व्हिडिओत तुम्हाला 2 मिनिटांनंतर लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुम्ही ती कामे केली नाही तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो किंवा नोव्हेंबरच्या हप्त्याच्या यादीतून तुमचं नाव काढलं जाऊ शकतं. किंवा त्यावेळेस तुम्ही म्हणाल की आम्हाला नोव्हेंबरचे पैसे आले नाही, आम्हाला सरकारने आधीच सांगायला पाहिजे होतं की हे काम करा, का सांगितलं नाही, तसं तुम्ही नंतर म्हणाल. त्यापूर्वीच आता हा व्हिडिओ बघत चला, जेणेकरून सर्व माहिती मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून नोव्हेंबरचा हप्ता, गॅस सिलेंडरचा हप्ता हे टोटल पैसे तुम्हाला मिळून जातील. तर चला आता सर्वात आधी आपण पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी या ठिकाणी आपण जाणून घेऊयात.
तर या ठिकाणी बघा, आता सर्वात आधी पैसे सरकार देणार आहे 18 जिल्ह्यामध्ये. या 18 जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण पैशाचे मेसेज येतील. नोव्हेंबरचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे टोटल सरकार देणार आहे. बघा, गॅस सिलेंडरचा 830 रुपयांचा जो हप्ता आहे हा पण आता प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यावरती देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर इकडे बघा, यामध्ये पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे धाराशिव जिल्हा. जर धाराशिव जिल्ह्यातील राहणारे असाल तर या जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती 1500 रुपये नोव्हेंबरचे व 830 रुपये गॅस सिलेंडरचे पूर्णपणे आता वाटप होणार आहेत. मात्र सरकारने सांगितलेली दोन कामे धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुम्हाला पण करावी लागतील तरच नोव्हेंबरचा हप्ता भेटणार आहे, अन्यथा नोव्हेंबरचा हप्ता भेटायचा नाही. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, कारण हा व्हिडिओ खूप फायद्याचा ठरणार आहे व तुम्हाला आता फक्त 2च दिवस शिल्लक राहिलेले आहेत. त्या 2 दिवसाच्या आताच सरकारने सांगितलेली कामे करावी लागतील, कारण बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांना माहितीच नाही की नेमकं काम कोणतं करायचं आहे. मग आता माहिती नसेल तर फक्त व्हिडिओ बघत चला, यामध्ये सर्व कळणार आहे. तर बघा, पैसे वाटप होणाऱ्या यादीत धाराशिव जिल्ह्याचं नाव आलेलं असून या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. त्यानंतर तालुक्यांची पण यादी आलेली आहे 108 तालुक्यामध्ये. इकडे बघा, कळंब तालुका, या तालुक्यात जर तुम्ही राहत असाल तर या तालुक्याचं पण नाव यादीत आलेलं आहे. त्यानंतर दुसरा तालुका तुळजापूर तालुका, तुळजापूर तालुक्यातील देखील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्णपणे पैसे आता टाकण्यात येणार आहेत. त्यानंतरचा तालुका मंठा तालुका, जर तुम्ही मंठा तालुक्यातील राहणारे असाल तर या तालुक्याचं नाव पण सरकारने यादीत घेतलेलं असून या तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता पूर्णपणे पैसे जमवणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून आता आलेली आहे. तर इकडे बघा, मंठा तालुक्यातील शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही शक्यतो काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या, तुमच्यासाठी मोठी खुशखबरी आलेली आहे. डायरेक्ट पैसे वाटप तुमच्या बँक खात्यावरती आता केलं जाणार आहे. त्यानंतर पैसे वाटप होणारा पुढील तालुका तो पण जाहीर झालेला आहे. तर तो तालुका या ठिकाणी बघू शकता, बार्शी तालुका. जर या तालुक्यातील राहणारे असाल तर या तालुक्यात देखील पैसे आता मिळणार आहेत. कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यात 1500 रुपये नोव्हेंबरचे, गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे टोटल सरकारच्या माध्यमातून पूर्ण पैसे आता टाकण्यात येतील. या यादीमध्ये बार्शी तालुक्याचं नाव पण सरकारने घेतलं असल्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत. सर्व बहिणीला एक चांगला दिलासा मिळतोय असं देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. यानंतरचा तालुका जाहीर झालेला आहे तो म्हणजे इकडे बघू शकता, सरकारच्या माध्यमातून आता तुळजापूर, त्यानंतर पैठण तालुका, पैठण तालुक्यातील देखील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती टोटल पैसे वाटप करण्यात येणार आहेत. पैठण तालुक्यात 1500 रुपये नोव्हेंबरच्या हप्त्याचे झाले. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये दोन्ही हप्त्याचे पैसे भेटणार आहेत. मात्र हे दोन्ही हप्त्याचे पैसे तुम्हाला एकत्र पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली दोन कामे आता अर्जंट करावी लागणार आहेत. ती कोणती कामे करायची आता ती पण माहिती आपण लगेच एक मिनिटात आता जाणून घेणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता, सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची घोषणा आता झालेली असून टोटल पैसे वाटपासाठी सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय झालेला आहे. 830 रुपये व नोव्हेंबरचे 1500 रुपये हे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होऊन जाणार आहेत. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीत अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता त्यांची पण यादी आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा.
तर बघा, या ठिकाणी आता महत्त्वाची माहिती आलेली असून पुढचे जिल्हे तालुके पण सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले आहेत व सरकारने एक महत्त्वाची सूचना बहिणीला दिलेली आहे. ते काय सांगितलं आहे तर बघा, लाडक्या बहिणीला वाटायचं हप्ता मिळतो की नाही, हप्ता मिळणार तरी कधी, नोव्हेंबरचा हप्ता यावेळेस पण उशिरा मिळतो की काय असं वाटत होतं. मात्र आता तीच प्रतीक्षा सरकारने संपवलेली असून डायरेक्ट आता पैसे वाटपासाठी निर्णय घेतलेला आहे. बहिणीला हप्ता देण्याचं ठरवलं असून आता ही दोन कामे करावी लागतील तरच नोव्हेंबरच्या हप्त्याचे 1500 व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील असं सरकारने स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं आहे. बघा, या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं आहे, म्हणजेच की ते असं सांगण्याचं त्यांचं म्हणणं आहे की आम्ही नोव्हेंबरचा हप्ता लवकर देत आहोत, मात्र बहिणींनी फक्त ही दोन कामे यावेळेस करावी लागणार आहेत तरच हप्त्याचे पैसे मिळतील असं सरकारचं स्पष्टपणे म्हणणं आहे. मग आता नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत व ती कामे आता किती दिवसाच्या आत करावी लागणार आहेत ती पण माहिती सरकारने दिलेली असून ती जर तुम्ही कामे केली तर तुमचे तीन मोठे फायदे होणार आहेत. त्यामध्ये पहिला फायदा इकडे बघा, तुम्हाला गॅस सिलेंडरचे याआधी पैसे भेटले नसतील तर इथून पुढे गॅस सिलेंडरचे पण हप्ते तुमचे सुरू होतील जर तुम्ही ती दोन कामे केली तर. त्यानंतर नोव्हेंबरचा हप्ता 1500 रुपये इतरांपेक्षा सर्वात आधी तुम्हाला मिळेल व नोव्हेंबरचा हप्ता वाटप झाल्यानंतर डिसेंबरचे पण 1500 रुपये तुम्हाला मिळतील. असे तीन मोठे फायदे आता सरकारच्या माध्यमातून तुमचे होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण तसा मोठा निर्णयच आता सरकारच्या माध्यमातून जाहीर होत आहे, जारी होत आहे. ही एक सर्वात मोठी घोषणा, एक आनंदाची बातमी आता लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी समोर आलेली आहे. त्यामुळे जास्त काही चिंता करत बसू नका, काळजी करत बसू नका, कारण सर्वात मोठी घोषणा आता सरकारच्या माध्यमातून सर्व माता भगिनींसाठी, लाडक्या बहिणींसाठी सरकारने घेतलेली आहे. तर चला आता नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती व कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला आता सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची एक यादी आता आपण बघणार आहोत. आता फक्त राहिलेला 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर बघा, आता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार तुम्हाला स्पष्टपणे दिसतच असेल वरती काय दाखवलं आहे. तर बघा, नोव्हेंबरच्या हप्त्याचा निधी आणि गॅस सिलेंडरच्या हप्त्याला लागणारा निधी या ठिकाणी जाहीर केलेला आहे व तुम्हाला दिसत असेल. आता तुम्हाला समजून सांगण्याकरिता इथे असा फोटो एक बघायला मिळत आहे. तर इथे काय सांगितलं आहे तर बघा, खाली तुम्हाला दिसत असेल नोव्हेंबर हप्ता 1500 रुपये मंजूर, म्हणजे नोव्हेंबरचे 1500 आता मंजूर झालेले आहेत. त्यानंतर इकडे बघा, सर्व लाडक्या बहिणीला ज्यांना की लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत असतात अशा लाडक्या बहिणीसाठी गॅस सिलेंडर हप्ता 830 रुपये मंजूर, म्हणजेच की आता हे टोटल पैसे तुमच्यासाठी सरकारने मंजूर केले आहेत असं यांचं सांगण्याचं म्हणणं आहे. म्हणजे ते स्पष्टपणे लिहिलेलं आहे नोव्हेंबरचे 1500 रुपये व आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे टोटल आता जमा होणार आहे, टोटल तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. व हे दोन्ही हप्त्याचे पैसे जर तुम्हाला मिळवायचे असतील तर ही दोन कामे आता करावी लागणार आहेत, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात नोव्हेंबरचा हप्ता व गॅस सिलेंडरचा हप्ता एकत्र डायरेक्ट जमा होईल व तुम्हाला नक्कीच दिलासा मिळेल. तर चला यादीमध्ये आता नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, आता त्यांची एक तुम्हाला यादी दाखवतो.
जिल्ह्यांच्या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. मग यादीत नाव आहे का नाही ते बघण्यासाठी आता व्हिडिओ फक्त 1 मिनिट शेवटपर्यंत बघा. आता एका मिनिटामध्ये तुम्हाला सर्व जिल्ह्यांची यादी वाचून दाखवतो. त्यानंतर आपण हे पैसे मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करायची ती माहिती पण एका मिनिटाच्या नंतर लगेच बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. तर बघा, या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून सर्व काही जाहीर झालेलं आहे. तर यामध्ये आता लाडक्या बहिणीनो पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका या ठिकाणी जाहीर सरकारने केलेला आहे व ते दाखवलेलं आहे की आता लाडक्या बहिणीला पैसे वाटपासाठी आम्ही सुरुवात करत आहोत. तर पुढचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे जालना जिल्हा. तर बघा, जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा होते, पैसे कधी मिळणार, आज मिळणार की उद्या मिळणार. तर बघा, प्रतीक्षा संपली, 1,500 नोव्हेंबरचे मंजूर झाले. तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण मंजूर झाले. हे टोटल पैसे आता वाटपाला सुरुवात होणार आहे. आता लगेच ती दोन कामे करून घ्या व हे पैसे मिळवा. आता काळजी करत बसू नका. जालना जिल्ह्याचं नाव पण यादीमध्ये आलेलं असून प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता सोडण्यात येणार आहेत. डायरेक्ट रक्कम आता देण्यात येणार आहे. ही एक सर्वात मोठी घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून आता बघायला मिळत आहे. त्यामुळे जास्त काही काळजी करत बसायची नाहीये. सर्वात मोठी घोषणा जर आता म्हटलं तर तुमच्यासाठी सरकारने घेतलेला आहे. यामुळे आता नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे, नक्कीच तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं आता कोणतंच कारण नाही. तर बघा, आता जालना जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी जसे डीबीटीतून पैसे दिले तसेच जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून आता हे पूर्ण पैसे सरकारच्या माध्यमातून वाटप होणार आहे. त्यामुळे कुणालाच काळजी व चिंता जास्त करायची गरज नाही. तसेच तालुके पण जाहीर झालेले आहेत. तर बघा, पैसे वाटप होणारा पुढील क्रमांकाचा एक तालुका बघायला मिळत आहे. त्या तालुक्याचं नाव पण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे, घनसावंगी तालुका. जर या घनसावंगी तालुक्यातील राहणारे असाल तर या तालुक्यातील सर्व बहिणींच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून 1,500 रुपये म्हणजे 1,500 रुपये नोव्हेंबरचे मंजूर केले आहेत. तर गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये आता मंजूर झालेले आहेत. आदिती तटकरे यांनी आता पैसे वाटपाच्या सूचना डायरेक्ट सर्वांना दिल्यामुळे आता तुम्हाला डायरेक्ट पैशाचा लाभ भेटणार आहे, डायरेक्ट रकमेचा लाभ भेटणार आहे. तुम्हाला काळजी करायची नाही व कसलीच जास्त तर आता चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण तशी मोठी खुशखबरच आता राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आपल्याला बघायला मिळत आहे. आता जास्त चिंता करणं सोडून द्या, काळजी करणं सोडून द्या. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता तुमच्यासाठी घेतलेला आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीमध्ये नेमके पुढील प्रमाणे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, आता सर्व काही यादी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्ष देत व्हिडिओ बघायचा आहे. तर चला आता पुढचे जिल्हे व कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ती माहिती लगेच जाणून घेऊयात. तर बघा, आता लाडक्या बहिणींनो पुढील प्रमाणे माहिती जाहीर झालेली असून तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे आता जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज तर पडणारच नाही. तर आलेल्या माहितीनुसार बघा, पैसे वाटप होणाऱ्या यादीमध्ये पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे सरकारने सांगितलेली दोन कामे अर्जंट तुम्हाला करायची आहेत. मग नेमकी कोणती दोन कामे आहेत तर चला तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितलं की प्रत्येक बहिणीने ही दोन कामे लवकर करावी, जेणेकरून त्यांच्या बँक खात्यात आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता टाकता येईल व गॅस सिलेंडरचे हप्त्याचे पैसे देता येतील. मग त्याचप्रमाणे आता लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यावरती पैसे येण्यासाठी पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आणि आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी संलग्न करायचं आहे, जेणेकरून काय होईल, तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळून जातील. आता इकडे बघा, लिंक जर तुम्ही केलं तर डायरेक्ट तुम्हाला आता नोव्हेंबरचे 1,500 रुपये सर्वात आधी मिळणारच, मात्र तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये जसे वाटप सुरू होतील तसे मिळतील. मात्र गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी अजून एक काम करायचं आहे, महिलेच्या नावावरती गॅस सिलेंडर करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला ई सेवा केंद्रावरती जावं लागेल, त्या ठिकाणी सर्व कागद जमा करावे लागतील. जसे पात्र ठरताल तसे तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण हप्ते मंजूर होतील. ते नियमात पात्र बसणाऱ्यांना 100% पैसे सरकार देणार आहे. तर इकडे बघा, आता नोव्हेंबरचा हप्ता जर पाहिजे असेल तर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. eKYC केली नसेल तर आजच eKYC करून घ्या, जेणेकरून हे पैसे मिळतील. जर eKYC केली नाहीत तर नोव्हेंबरचा हप्ता तर भेटणार नाही, मात्र डिसेंबर पुढचे जानेवारी 2026 मधील पुढचे कोणतेच हप्ते भेटायचे नाहीत. त्यामुळे आत्ताच eKYC देखील करणं गरजेचं आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट्स या चॅनलवरती सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.